करून पक्ष आहे. चांगलं काम त्यांनी केलं. शैक्षणिक क्षेत्रात चांगलं काम केलं, आरोग्याच्या क्षेत्रात त्यांनी चांगलं काम केलं, दिल्लीचा चेहरा बदलण्याच्यासाठी खबरदारी घेतली. त्यांनी केलेलं काम बघायला राज्या राज्यातनं अनेक मंत्र्यांनी जाणकार लोक येतात. एवढं उत्तम काम त्या गृहस्थांनी केलं. सामान्य कुटुंबातली ती व्यक्ती मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी गेले तीन वेळेला काम करते. एकदा कधीतरी मोदी सरकारवर त्यांनी टीका केली, परिणाम काय झाला? आज केजरीवाल तुरुंगामध्ये आहे, अनेक दिवसापासून तुरुंगात आहे आणि हे काम ठिकठिकाणी ते करताय. महाराष्ट्रामध्ये अनिल देशमुख, राष्ट्रवादीचे गृहमंत्री, उत्तम काम करणारे, त्यांना सहा महिने तुरुंगामध्ये टाकलं. शिवसेनेचे नेते संजय राऊत सामनामधून सरकारवर टीका करतात, त्यांना तुरुंगामध्ये टाकले. एवढंच काय, आज तुमच्या जिल्ह्यामध्ये एक शशिकांत शिंदे आणि आमचे काही सरकारी काम करतात. ते काम कुठं करतात? नव्या मुंबईच्या मार्केट कमिटीमध्ये. आणि त्या मार्केट कमिटीमध्ये काही तक्रारी आल्या, त्या मार्केट कमिटीमध्ये अतिशय उत्तम काम करणारे पानसरे नावाचे संचालक, त्यांना या आठवड्यात अटक केली. काल रात्री शशिकांत शिंदेचा गुन्हा नोंदवला आणि शशिकांत शिंदेना सुद्धा, जे सातारचे उमेदवार आहेत, कामगार नेते आहेत, लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे, त्या कमिटीमध्ये ते काम करत होते. काही ना काही करून त्यांना अडवायचं कसं, या निवडणुकीत त्यांना थांबवायचं कसं, याचं सूत्र यांच्या डोक्यात आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा काल रात्री खटला दाखल केला. आम्ही वाद बघतोय काय करतात. त्यांनी शशिकांतला जर अटक केली तर आम्ही सर्व सातारा जिल्ह्यातच नव्हे, महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यामध्ये संयमानं, लोकशाहीच्या माध्यमानं संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही आणि हा अन्याय आणि अत्याचार महाराष्ट्र सहन करत नाही, हे उदाहरण या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. आत्ताच मी पंढरपूरवरून आलो. अभिजित पाटील त्या ठिकाणी काम करतात. तिथल्या साखर कारखान्याचा चेअरमन आहे. कारखाना अडचणीत होता.